मी माझ्या परीनं फिरत असतो. खेड तालुक्याचा विचार केला तर माझ्या दृष्टीने मी असं म्हणेल की जेव्हा आपण खेड तालुका म्हणतो तर लोकांच्या डोळ्यासमोर उभं राहतं मग शिवराम हरी राजगुरू, संत ज्ञानेश्वर महाराज, त्यानंतर अर्थात भीमाशंकर मंदिर. पण याही पलीकडे जाऊन आपण स्वतः म्हणजे खेड तालुक्यातील बहुतेक मोजकी लोक सोडली बोटावर मोजण्याइतकी, त्या लोकांव्यतिरिक्त कुणीही पर्यटनाचा, निसर्गाचा या पलीकडे विचारच केलेला नाही. आता ही खरं तर आजच्या पर्यटन दिनाच्या निमित्तानं आपण सर्व या निमित्तानं आलोय, तर पहिल्यांदा आपल्यामध्ये काय आहे, तालुक्यामध्ये काय.
आपल्याकडे जे आहे ते थोडं का होईना डेव्हलपमेंट झाल्यानंतर त्याचा गौरव आपोआपच होतो. त्याचं उदाहरण द्यायचं झालं तर शरद भाऊ बुट्टे पाटलांनी वांद्रे येथे केलेला जो एक डॅम आणि त्याच्यानंतरचं जे भुशी डॅमसारखं जे पर्यटन केंद्र आहे त्याचं एक उदाहरण आहे. तुम्ही जर इतर राज्यांमध्ये किंवा इतर ठिकाणी फिरलात तर राजस्थानचं उदाहरण दिलं तर तिथं जे किल्ले आहेत ते तसेच राहिले, त्याच्यावरती हल्ले झाले नाहीत आणि त्यांचा तो जो किल्ल्यांचा काही तीन तीनशे चार चारशे किलोमीटरवरती एक एक भाग आहे तो पाहायला परदेशातून सुद्धा लोक येतात, गर्दी असते. त्यांच्याकडे जे आहे ते त्यांच्या आज जीवन म्हणजे जीवनाचे जी वाहिनी ती वाहिनी बनलेली आहे. त्यांच्याकडे दुसरं काहीच नाही, त्यांच्याकडे सगळं सपाटीकरण आहे. तीनशे किलोमीटर गेलं तर मध्ये जेवायला सुद्धा मिळत नाही अशी काही अवस्था आहे. त्यांच्याकडे पाणी नाही, पण त्यांच्याकडे जे आहे ते त्यांनी ते जगासमोर मांडलेले आहे. आपल्याकडं दऱ्याखोऱ्या आहेत, पाणी आहे आणि हे आपण जेव्हा लोकांसमोर मांडू त्याच्यात काय चांगलं आहे ते लोकांपर्यंत जाईल आणि तिथं जायला तुमचं सुरक्षित रस्ते पाहिजे, तिथं काही ना काही वेगळेपण आहे हे त्यांना माहिती असलं पाहिजे, तेव्हा लोक येतील. आणि ते डोंगरदऱ्या जर डेव्हलप केले तर आणखी खूप काही आपल्या खेड तालुक्यामध्ये पाहायला मिळेल. तीर्थक्षेत्र आहेत आणि ते सगळं करताना कुणीतरी जो कोणी नेतृत्व करतो त्याची इच्छाशक्ती पाहिजे. आता बरेच आपल्याकडे कित्येक वर्ष नेतृत्व करणारे लोक आहेत, पण आपल्यापेक्षा इतर ठिकाणी डेव्हलपमेंट जास्त आहे.
महत्त्वाचा वगैरे आम्ही जातो. प्रत्येक वेळेस गेलं की आम्हाला काय वाटायचं की बाबा बाहेरच्या राज्यात आपण जातो एवढे खर्च करून, तर मग आपल्या महाराष्ट्रात एवढा सह्याद्रीसारखा चांगला हे असताना लोक तो का नाही होत? तर अलीकडं पाहिलं तर आम्ही आपण जुन्नरचं का खास उदाहरण आहे त्यासाठी, आणि त्यासाठी त्या तिथली जी काही लोक असतील खास करून ते रमेश खरमाळे वगैरे त्यांनी जे त्या इनिशिएटिव्ह घेऊन ते काम केलं त्यामुळे तो जुन्नर तालुका तसा म्हणजे आज बऱ्यापैकी आपल्या पुढे आहे. आणि तेवढंच तसंच निसर्ग सौंदर्य वगैरे सगळं हा जर पट्टा बघितला तर सेम आहे, तसं त्यात काय फार वेगळं. तर त्यांनी जे जे डेव्हलपमेंट केली बरोबर,
पण आहे. पण आपल्या कोणत्या लोकप्रतिनिधींनी कधी ते दिलंच नाही की बाबा त्याचा फॉलोअपच नाही ठेवला की आपल्या राजगुरुनगर शहराला
हा ते आगर आगरच्या.
तिथलं ते काय त्यांचं
काय म्हणतो सगळेजण गार्डन नाहीये. ते पंचवीस एकरचा सगळा प्लॉट आहे, तिथं जर आपण गार्डन पात्र केला आणि ते आर्कोलॉजी दाखवा जर राहिलं तर ते गा- सगळ्यांच्या फायद्याचं आहे. हे फॉलोअप घेणारे पुढारी पाहिजे त्याच्यामध्ये, म्हणजे किंवा लोकप्रतिनिधी त्याच्यामध्ये फॉलोअप घेतला पाहिजे.
जसं ते जसं तुम्ही म्हणता हे तसे हे जे वाडे जे आहेत प्रत्येक गावोगावी त्याला पण का फार महत्व आहे.
फक्त फिरंगोजी नरसांचा किल्ला आहे ना, फिरंगोजी नरसांचा किल्ला, भुईकोट किल्ला जरी सुधारवला ना, तो फेचा मारा झाला त्याच वेळेस आपल्या याच्यामध्ये बावीस म्हणजे एक नाही ते मारले गेले.
तिथं ते हे करायला पाहिजे तिथल्या स्थानिक लोकांनी. हो,
मग शिवाजी महाराजांनी फक्त थोपून धरायला सांगितलं आदिलशाह इथपर्यंत येतोपर्यंत, तर तो जर इथं जरी सांगितलं ना आपण तर तिथं भर रांग लागणार आहे.
तिथलं स्थानिक.
म्हणजे अशा गोष्टी आपल्याला प्रत्येक
बांधकाम क्षेत्रातील एकमेव विश्वसनीय नाव म्हणजे आशानंद रियाल्टर्स निर्मित आशानंद रेसिडेन्सी गृह प्रकल्पाला जोडून असलेला आशानंद सिटी सेंटर हे कमर्शियल सुद्धा आता आपणास उपलब्ध. राजगुरुनगर एस टी स्टँड पासून अगदी दोन मिनिटाच्या अंतरावर, तेही वाजवी किमतीत. आपल्या hospital, banquet hall, bank, furniture mall, कपड्यांचं शोरूम अशा सर्व व्यवसायांसाठी खरेदी व भाडे तत्वावर उपलब्ध. तर आजच संपर्क साधा. आमचा संपर्क क्रमांक आठ एक शून्य आठ चार तीन चार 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 चार.
केला पाहिजे. आता मी बघतोय दोन तीन नजरेतून पर्यटकांना बघतो. एक जो आहे ज्यांना वन्यजीवांची आवड असते, दुसरा जो आहे ट्रेकिंग येणार करतो, तिसरा जो आहे पिऊन दारू जंगल फक्त मजा म्हणून बघणार आहे. तर त्या पर्यटकांची संख्या आपल्या भीमाशंकरकडे जास्त व्हायला व्हायला लागली आणि त्या पर्यटकांमुळे आमच्या स्थानिकांना खूप प्रॉब्लेम्स यायला लागले. आणि तसे जर पर्यटक जर परिसरात येत असेल तर आमचं पण मत असतं की असे पर्यटक न आलेले बरे आणि तो पर्यटक विकास न झालेला बरा.
त्यांनी थोडंसं या गोष्टीसाठी पण मदत करायला पाहिजे.
थोडासा कचरा लागतो.
ते पैसे
लोक जाताना खुश होतात, भीमाशंकर जवळ आले का सगळं नाराज.
ते पैसे आहे ना, जेव्हा एकजीव होऊ ना, आता छोटस आपण रोपटं लावायचं प्लॅन आहे आपल्याला, आपण सुरुवात केली आहे, पण जेव्हा आपण सगळे एकजीव होऊ त्यावेळेस तुम्ही म्हणता तसा तो निधी आपण सगळ्यांनी मिळून जर त्यांच्याकडे मागणी केली,
कार्यक्षेत्रच खेड तालुका आहे, त्यामुळे ते इथे खेडला
ते देऊ शकतात ना.
फॉरेस्टचा चेक नाही प्रत्येक गाडी मागे पन्नास शंभर रुपये घेतात, त्याचा वापर केला जात नाही तो पैसा.
ते पैसे नुसते बँकेत ठेवून करणार काय?
खेड तालुक्याच्या सर्व नागरिकांना येणाऱ्या नवरात्र उत्सवाच्या व दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक जीवन शेठ होले, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर, तसेच सुभाष शेठ होले, अध्यक्ष राजगुरुनगर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. आमचा संपर्क नऊ आठ पाच शून्य शून्य पाच चार नऊ चार सहा, सात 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 पाच आठ पाच नऊ सात शून्य नऊ.
आढळणी पण केलंय ना राजुरीला.
दुसरं दुसरा मुद्दा याच्यातला असा आहे की होमस्टेची संकल्पना आहे कोकणामध्ये, ती आता लोणावळ्या खंडाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात, ती जर हायफाय लोकांची आहे, हायफाय लोकांचे बंगले. पण कोकणामध्ये काय आहे, त्यांचं जसं वाडीतलं किंवा वाडीतलं घर आहे ते त्यांनी करून ते पर्यटन वाढवलेलं आहे. तर होमस्टे जे आहे ना, तर जिथं थंड हवा आहे आपल्या सह्याद्रीच्या बेल्टमध्ये सगळी गावं, तर आता आपल्याकडे ज्यावेळेस नांदेड आठ एकोणचाळीस असते त्यावेळेस ते सत्तावीस टेम्परेचर असते. मी वांद्रे एक दिवस चेक केलं, दुपारी बारा वाजता सत्तावीस होतं, चाकणला इकडे एकोणचाळीस झालं, इतका मोठा फरक आहे सगळं.
भोरगिरीला तेव्हा
हा, तर ते टेम्परेचर त्यांच्या तिच्या पुढे फार कधी जातच नाही.
तर तिथं होमस्टे जे आहे ना, ते ह्या लोकांना आपण जर जागृत केलं आणि साध्या पद्धतीने करायला पाहिजे, हायफाय केलं तर ते चालत नाही. तर होमस्टेची संकल्पना आहे ना, ती आपण वाढवून ह्या लोकांना चांगले पैसे मिळू शकतात.
आता माझं होमस्टे आहे, एम टी डी सीला आहे माझं.
तर ते हा तुमचा आहे बरोबर ना, एम टी डी सीला यांचं, तर ते ते त्याच्यात जर आपण लोकांना प्रोत्साहन दिलं ना, तुम्हाला एक साधं उदाहरण सांगतो.
हां.
तुम्ही मेघालयला पण गेले का तुमच्या कधी? मेघालयला कोणी गेले का? हुमनगोट नावाची नदी आहे, ती आपल्या आशिया खंडातली सगळ्यात स्वच्छ नदी आहे, भारतातली स्वच्छ नदी आहे.
स्वच्छ तळ दिसतो तिचा.
मग तीस फूट तळ दिसतो तिचा, म्हणजे ऊन पडलं तर सावली तळा दिसते आपली. आणि त्या सगळ्या लाकडी बोटी आहेत, त्याला इंजिन वगैरे काही नाही, ते लोक पाय पण धुत नाही नदी, तेवढं पवित्र मानतात. तर डावकी नावाचा स्पॉट आहे. ते गव्हर्नमेंटनी काय सोपं काम केलं, जाताना वन येताना वनवे केला त्यांनी, सुपारीच्या आणि नारळाच्या बाग आहे, सगळं कोकण टाईप वातावरण आहे. तर त्यांनी एक गाव आहे, तर ते गावाचं नाव अवघड आहे, माऊली नॉग नावाचं एक गाव आहे. तर ते गाव त्यांनी जसं आपलं गाडगेबाबा स्वच्छता अभियान आहे तसं त्यांनी ते स्वच्छ सुंदर बनवलं होतं. पण त्याला रोजगाराची संधी दिली पाहिजे म्हणून त्यांनी काय केलं, तिथं जेवणाची व्यवस्था केली आणि प्रत्येक कुटुंबाला पडव्या करून जेवण सुरू करायला लावलं, थाळी जेवण सुरू करायला लावलं. आता त्या गावामध्ये तिकडनं गेलेले लोक येताना तिथं जेवायला येतात सगळे, दुसरी कुठले हॉटेल नाही की तिकडलं आपण खात नाही. आपल्याकडला इतर राज्यातला सगळा पर्यटक दोनशे रुपये बसला एंट्री फी आहे, पन्नास रुपये जीपला एंट्री फी आहे आणि जेवण एकशे ऐंशी सत्तर रुपयाला जेवण मिळतं. लाखो रुपयाची उलाढाल एका गावामध्ये. भीमाशंकरला येणारे एवढे पर्यटक आहेत, भीमाशंकर परिसराचा दोन्ही बाजू एखादा आदिवासी गाव जर असं डेव्हलप केलं, थोडे थोडे भांडवल त्यांना दिलं आणि त्यांनी जेवण सुरू केलं साधं आणि पार्किंगला जागा गेली तर माणसं हॉटेलला जेवायला जायचे नाही त्या गावात, गाव चित्र बदललं ना.
त्या गावात
आता दुर्दैवानं काय आम्ही मी पण राजकीय क्षेत्रात आहे, लोकांची इच्छाशक्ती नाही आहे, पण हे खूप सोपा प्रयोग आहे आणि इतके पैसे मिळतात त्यांना. तुम्ही इंटरनेटवरती जाऊन ते सर्च करा, गाव काय वेगळं करायचं नाही, त्याला पन्नास शंभर लोक प्रत्येक घराला जेवायला रोज मिळतात तिथं. इत म्हणजे हे जे प्रकल्प सोपे आहेत. उद्या आपला आता सहा पदरीचा परवा बैठक अजितदादांनी घेतली कर्जत खेड शिरूरची, पुढच्या दोन महिन्यामध्ये त्याचं नोटिफिकेशन शक्यता आहे. म्हणजे कुठले कुठले गट जातात, म्हणजे सर्वे झालाय, गट कुठल्या माहिती, त्याचं नोटिफिकेशन होणार आहे. तर उद्या भविष्यात ज्यावेळी मुंबईचा माणूस येईल वांद्र्याला वगैरे आलेला आहे, तर वांद्रा परिसरात तीन चार गावं जर अशी डेव्हलप केली, हे काय नाही तर शुद्ध शाकाहारी घरगुती जेवण मिळते घरोघरी, तर ही गावं एकदम डेव्हलप होऊन जातात.
डेव्हलप होऊन जात.
पण हे गावामध्ये जागृती व्हायला पाहिजे. आता पण मी वांद्र्यात करतोय ना काम, ते करताना कुंडेश्वरला प्रचंड त्रास होतो. फार काही गावकऱ्यांचं सहकार्य, थोडे लोक सहकार्य करणारे, म्हणजे बघायचे लोक जास्त.
आमच्या सर्व ग्राहकांना व हितचिंतकांना येणाऱ्या नवरात्र व दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक गावडे पेट्रोलियम व गावडे सीएनजी स्टेशन, होलेवाडी, राजगुरुनगर. तसेच डॉक्टर हर्षद गावडे व डॉक्टर हर्षाली गावडे यांचं सर्व सोयी सुविधांयुक्त Gawade multi speciality hospital, Pabal road, Rajgurunagar. हॉस्पिटलमध्ये महात्मा फुले योजना व मुख्यमंत्री सहायता योजना उपलब्ध. संपर्क नऊ आठ दोन दोन तीन पाच सात सहा पाच नऊ.